नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा. औसा या ठिकाणी एकंदरीतच येण्याचं कारण असं की 4 जानेवारी 2026 रोजी अख्ख्या महाराष्ट्राला हळहळ करणारी गोष्ट या लातूर या जिल्ह्यामध्ये अनुष्का किरण पाटोळे या इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या मुलीचा या ठिकाणी मृत्यू झाला होता. तर तो एकंदरीतच मृत्यू नसून पालकाच्या म्हणण्यानुसार आणि नातेवाईकाच्या म्हणण्यानुसार तो घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जात होता आणि तो एकंदरीतच खरा असल्याचा सर्वांच्या मते या ठिकाणी व्यक्त केला जात होता. त्या अनुषंगाने हे प्रकरण अख्ख्या महाराष्ट्रभर गाजत असतानाच आंतरराष्ट्रीय मानव अधिकार न्यू दिल्ली या टीमनं पीडित कुटुंब अनुष्का पाटोळे यांचे वडील किरण पाटोळे यांच्या घरी भेट देऊन या घटनेची पूर्ण माहिती जाणून घेतली. जाणून घेतल्यानंतर या घटनेवरती त्यांना योग्यरित्या न्याय मिळत नसल्याचे पालकाचे म्हणणे या ठिकाणी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार टीमला या ठिकाणी समजून आले. त्यानंतर आंतरराष्ट्रीय मानव अधिकार न्यू दिल्लीचे राष्ट्रीय अध्यक्ष विलासजी कांबळे सर यांनी किरण पाटोळे यांना या प्रकरण जी घडलेली घटना आहे, हे प्रकरण राष्ट्रीय मानव अधिकार न्यू दिल्ली यांच्याकडे सुपूर्द करण्याचे विनंती केली व आम्ही योग्यरित्या या अनुष्काला न्याय मिळवून देण्याचे काम करू असं या ठिकाणी आंतरराष्ट्रीय मानव अधिकार न्यू दिल्लीचे राष्ट्रीय अध्यक्ष विलास कांबळे यांनी या ठिकाणी व्यक्त केले होते. त्या अनुषंगाने अनुष्का किरण पाटोळेचे वडील यांनी ही घटनाक्रम जो आहे हा आंतरराष्ट्रीय मानव अधिकार यांच्याकडे देण्याचे व्यक्त केले आणि आज त्यांनी मी आंतरराष्ट्रीय मानव अधिकार औसा तालुका महासचिव शिवाजी मिसाळ माझ्याकडे आज पीडित कुटुंब अनुष्का पाटोळेचे वडील किरण पाटोळे हे अर्ज देण्यासाठी आज मला या ठिकाणी भेट घेऊन अर्ज आमच्याकडे दिलेला आहे. आपण जाणून घेऊयात किरण पाटोळे यांचे काय या संदर्भात माहिती आहे. काय सांगाल?
अनुष्का किरण पाटोळे, अनुष्काच्या वडील आहे किरण कुमार पाटोळे. ह्या प्रकरणामध्ये सर्व गोष्टी संशयास्पद असल्यामुळे तिनं आत्महत्या न करता आत्महत्या केल्याचा बनाव ह्या जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रशासनाने केलेला आहे. माझी एवढीच विनंती आहे की आज 12 दिवस होऊन गेले या प्रकरणाला, तरी बी अद्याप अजून कुठलंच काय धागेदोरे सापडलेले नाही. म्हणून मी हे प्रकरण मानवाधिकार यांच्याकडे सोपवत आहे.
एकंदरीतच जवाहर नवोदय विद्यालय लातूर या घटनेमधील अनुष्का किरण पाटोळे यांचा मृत्यू संशयास्पद झालेला होता आणि ते प्रकरण अख्ख्या महाराष्ट्रभर गाजत आहे आणि त्या प्रकरणाची दखल आंतरराष्ट्रीय मानव अधिकार न्यू दिल्ली राष्ट्रीय अध्यक्ष विलास कांबळे सरांनी या प्रकरणामध्ये दखल घेतलेली आहे आणि मी तालुका महासचिव या नात्याने आज यांचे प्रकरण ह्या ठिकाणी मी आज स्वीकारत आहे.
माझं एवढं, जवाहर नवोदय विद्यालयाचे जेवढे स्टाफ आहे त्या सर्वांची चौकशी करून योग्य त्या याला अनुष्काला न्याय भेटला पाहिजे.
एकंदरीतच आपल्या या ठिकाणच्या जे आपली इच्छा आहे ती आमच्या आंतरराष्ट्रीय मानव अधिकार न्यू दिल्ली टीमकडून पूर्ण कसल्याही प्रकारचे अपेक्षा न बाळगता किंवा कसल्याही प्रकारचा मोबदल्याची अपेक्षा न बाळगता आमच्या टीमकडून पूर्ण सहकार्यानं आपल्याला सहकार्य या ठिकाणी मी आमच्या टीमच्या वतीनं या ठिकाणी करू इच्छितो. धन्यवाद.